नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा टाकून अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत, जी की खाल्ल्यानंतर घरातील लहान मुलेच काय मोठी मंडळीसुद्धा अगदी हट्टाने मागून खातील. चला तर मग काय बनवायचे ते पाहूया. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे मोठा रवा असेल तो वापरला तरीसुद्धा चालेल. आता ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने मोजून आपल्याला पाव वाटी यामध्ये दही घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर दह्याच्याच वाटीने यामध्ये बघा मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता याला झाकण लावून हे मिक्सरला अगदी बारीकसर असं वाटून घेऊया. तर पहा, इथे छान असं आपण हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. लगेचच एका मिक्सिंग बाउलमध्ये हे वाटून घेतलेला रवा आपण काढून घेऊया. पहा, या पद्धतीने आपण हे वाटून घेतलेलं आहे. सर्व रवा आपल्याला यामधून काढून घ्यायचा आहे. इथे आपल्याला यामध्ये आणखीन पाणी घालायचं आहे. तर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि यामध्ये ओतायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ओतायचं आहे. आता सर्व छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर पहा, आपल्याला ना पिठाची कन्सिस्टन्सी अशा स्वरूपाची हवी आहे, त्यानुसार पाण्याचा अंदाज घेत आपल्याला पाणी वापरायचं आहे. बघू शकता या स्वरूपाची पिठाची कन्सिस्टन्सी आहे. इथे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये आणखीन काही साहित्य घालायचं आहे. चला तर जसे की सर्वप्रथम आपण यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहता ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर बघा, आता ना आपल्याला यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटांकरता असं साईडला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर पहा, यावरती झाकण काढलेलं आहे आणि आपलं हे पीठ छान असं भिजलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ना आपल्याला यामध्ये थोडासा खायचा सोडा घालायचा आहे आणि त्यावरती थोडं पाणी टाकून अगदी व्यवस्थित पटापट असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा घातल्यामुळे पहा आपलं पीठ छान असं फुललेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पहा अशा स्वरूपाची झालेली आहे. आता यामध्ये घालायची आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर आणि सर्व भाज्या यामध्ये छान एकजीव अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन काही भाज्या वापरू शकता. आता पहा, लगेचच आता आपण याचं काय बनवायचं ते पाहू. इकडे पहा, गॅसवरती आप्पे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता याच्या सर्व साच्यांमध्ये आपल्याला तेल घालायचे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल आपण बनवतोय रव्याचे अगदी पौष्टिक असे आप्पे. तर तुम्हाला पुढे समजेलच की आपले आप्पे कसे बनलेले आहेत, ज्यामुळे तुम्ही नक्कीच ही रेसिपी लगेच ट्राय कराल. सर्व साच्यांमध्ये तेल घातलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे.
आणि सर्व साच्यांमध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. यामध्ये मिश्रण घालताना कडेने घालायला सुरुवात करायची आहे आणि सर्वात शेवटी मध्यभागी घालायचे आहेत. तर आता आपण या सर्व साच्यांमध्ये हे मिश्रण भरून घेऊया. तर बऱ्याच वेळा आपल्याला कांदे पोहे किंवा तेच तेच उपमा खाऊन कंटाळा येतो. अशा वेळेस तुम्ही ही पौष्टिक अशी रेसिपी नक्कीच बनवू शकता. सकाळच्या धावपळीमध्ये कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, अगदी झटपट असा तयार होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिकसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून पाहाल अशी मला खात्री आहे. बघा, सर्व साच्यांमध्ये आपण हे मिश्रण भरून घेतलेलं आहे. मिश्रण भरून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमवरती ठेवायची आहे आणि आता यावरती झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 मिनटं मध्यम गॅसवरती हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. एक 4 मिनिटानंतर पहा, यावरचं मी झाकण काढते आणि तुम्ही इथे पाहू शकता आप्पे अगदी टम्म असे फुगलेले दिसतात. आता आपण हे आप्पे पलटवून पाहूया. तर पहा, तुम्ही पाहू शकता आप्पे खालच्या बाजूने अगदी मस्त असे भाजलेले आहेत. सर्व आप्पे आपण पलटवून घेऊया. मध्यभागी जास्त आच असते ना, त्यामुळे मध्यभागीचे आप्पे पटकन भाजले जातात. आता कडेचे पण आप्पे आपण पलटवून पाहूया. बघू शकता आप्पे किती मस्त असे खालच्या बाजूने भाजले गेलेले आहेत. याला कलरसुद्धा अगदी अप्रतिम असा आलेला आहे. पहा, अगदी टमटमीत असे हे आप्पे आपले फुगलेले आहेत. सर्व आप्पे याच पद्धतीने पलटवून घ्यायचे आहेत. पहा, इथे आपण आपले सर्व आप्पे आहेत ना ते पलटवून घेतलेले आहेत. आता आपल्याला याची दुसरी बाजूसुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे आणि दुसरी बाजू भाजून घेऊया. तर मंडळी, लहान मुलांनासुद्धा तुम्ही हे आप्पे टिफिनसाठी देऊ शकता किंवा मग घरामध्ये अचानक पाहुणे आले तर तेव्हा काय बनवायचं असा आपला प्रश्न पडतो. तर त्यावेळेस अगदी झटपट अशा उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये तुम्ही हा पौष्टिक आणि टेस्टी नाश्ता बनवू शकता. खूप इझिली झटपट तयार होतो. किंवा तुमच्याकडे किटी पार्टी वगैरे असेल किंवा कोणतीही पार्टी असेल त्यावेळेससुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे हे आप्पे बनवू शकता. डाळ तांदूळ न भिजवता, कोणतीही पूर्वतयारी न करता मस्त स्पॉन्ज मऊ लुसलुशीत असे झटपट होणारे आप्पे तुम्ही बनवू शकता. पहा, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे आप्पे छान असे भाजून घेतलेले आहेत. बघा, आप्पे मी तुम्हाला जवळून दाखवते. पहा, दिसायला सुद्धा सुंदर दिसतंय, त्यापेक्षा चवीला तर अगदी अप्रतिम अशा झालेल्या आहेत. तुम्ही एकदा या पद्धतीने हे आप्पे बनवाल ना, लहान मुले तुम्हाला परत कधी बनवशील असं विचारल्याशिवाय राहणारच नाही. मस्त असे आपले आप्पे भाजून झालेले आहेत. लगेचच हे सर्व आप्पे आपण या पॅनमधून काढून घेऊयात.
पहा किती सुंदर दिसतात ना आप्पे. रंग अगदी अप्रतिम असा आलेला आहे. हे आप्पे तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा मग असेच खाल्ले ना तरीसुद्धा चवीला खूप मस्त लागतात. कोणत्याही चटणीशिवाय सुद्धा तुम्ही हे आप्पे खाऊ शकता. पहा किती मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्ज असे आपले हे आप्पे झालेले आहेत. आता एक आप्पे मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पहा आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. छान जाळीदार मऊ लुसलुशीत असे आपले हे आप्पे झालेले आहेत. तुम्ही सुद्धा हे आप्पे एकदा नक्कीच बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल याची मी खात्री करते. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चला तर मग बाय बाय.